चान्स, झेल टिपला गेलाय समीर. खरंच चांगला संदेश दिलाय तुम्ही मित्रांनो. फक्त लक्ष असणं गरजेचं होतं डीजे कडे. बार बार करेगी कॉल, उठाने का नहीं, वो बुलाती है लेकिन जाने का नहीं. आपण जर पाहिलं तर आता अकरा चेंडू आणि चोवीस धावांची आवश्यकता आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय डावखुऱ्या हाताचा फलंदाज विजय अण्णा तल्लेवाड. विजय अण्णा, तुमच्यासाठी पारितोषिक आहे. तीन चेंडूवरती जर तीन षटकार खेचले तर नितीन आबा कवटाळे यांच्याकडून तब्बल पाचशे एक रुपयाचं पारितोषिक षटकार हॅट्रिकसाठी. आता सुरू असलेल्या लोकमान्य चषक पानचिंचोलीचे मुख्य आयोजक कमिटीतील विजय अण्णा ऑन स्ट्राईक. डावखुऱ्याचा फलंदाज, विस्फोटक फलंदाज म्हणून आज सुद्धा फलंदाजी ओळख आहे. पण क्रिकेटच्या मैदानावरती स्वतःला तुम्हाला प्रत्येक दिवशी सिद्ध करावं लागतं. काल तुम्ही काय केलं हे जग विसरून जातं. शरीर वेधक माराय तिथे शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक आहे, फेकी केली गेली नाही. वा, पहा, मला वाटतंय वय वर्ष दहा सुद्धा नसेल ते खेळाडूचं, तरी सुद्धा खर तर जय भवानी क्रिकेट क्लब चिलवंतवाडीच्या संघनायकाचं कौतुक करावं लागेल की या अशा नौक्या खेळाडूला सुद्धा आपल्या संघामध्ये स्थान दिलेलं आहे. पण आबा, मी खरं सांगतो, अकरा खेळाडू होत नाहीत ना त्यावेळेस अशी परिस्थिती असते. एकतीस धावा धावफलकावरती आहेत, दहा चेंडू आणि तेवीस धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये रंगलं गेलंय. सामना जसा जसा पुढे जातोय तसा तसा अतिशय रोमहर्षक स्थितीमध्ये जाताना पाहायला मिळतोय. Big appeal, loud appeal, huge appeal, पंच आपल्या निर्णयावरती तटस्थ पाहायला मिळत आहेत. चला मित्रांनो, पंचांचा निर्णय अंतिम असेल, पण सुरेख लाजवाब गोलंदाजी आहे. ऐन मोक्याच्या क्षणी मित्रांनो पाहतोय बारा चेंडू आणि चोवीस धावांची आवश्यकता होती, तर या षटकामध्ये तीन चेंडू हाताळले गेलेत. फक्त आणि फक्त लेग बाईच्या स्वरूपात एक धाव इथे मात्र खर्च झालेली आहे. शेवटच्या अखेरचे नऊ चेंडू आणि तेवीस धावा असं समीकरण. यावेळेस परत एकदा स्वतःच्याच फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न, शेवटच्या क्षणी ओहो, डायरेक्ट थ्रो.
गणेश. एका बाजूला विजय आहे, दुसऱ्या बाजूला गणेश आहे. दोघांच्या नावामध्ये यश आहे. एकतीस धावा धावफलकावरती आहेत. आठ चेंडू आणि तेवीस धावा. विजय अण्णा तल्लेवाड. मित्रांनो, इथे दाखवून द्यावं लागेल, हम भी किसी से कम नहीं. हो गई गलती, हो गई भूल और इधर दांडी गुल. काय जल्लोष आहे मैदानाच्या आतमध्ये. एका पाठोपाठ इथे मात्र जबरदस्त हादरे धक्के मैदानाच्या आतमध्ये दिले जात आहेत. विकेटची पडझड मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. न्यू बॅटर अम्मो. गोलंदाज सोहेल जबरदस्त कामगिरी मैदानाच्या आतमध्ये आपल्या संघासाठी करतोय. परफेक्ट यॉर्कर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. फक्त आणि फक्त आतापर्यंत चार धावा दिलेल्या आहेत, दोन फलंदाज बाद सुद्धा केलेले आहेत. शेवटचा चेंडू आणि इथे या स्पर्धेतील दुसरं मेडन ओव्हर आहे सोहेलच्या नावावरती. शेवटचे सहा चेंडू आणि दादा देशमुख यांचं कौतुक करावं लागेल. उत्कृष्ट दर्जाच्या लाइटिंगची सोय, खर तर ती लाईट बंद न पडावी ह्याचं काम यांच्याकडे दिलेलं आहे आणि ते काम चोख पद्धतीने खर तर ते निभावताना पाहायला मिळत आहेत. तुम्हा दोघांचे मनापासून आम्ही शतशः आभारी आहोत. असंच शेवटपर्यंत लाईट वरती फोकस असू द्या. अरे अंधार पडला की मग गोंधळ होतो. मामाचं वेगळंच काहीतरी चालू आहे. दादा कोंडके स्टाईल आहे मामाचं, डबल मिनिंग. काय म्हणतात मला खरंच कळणार, मगापासून बघतोय.